ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय ६, भाग १६. साधनाभ्यास चालू असताना चित्ताला स्थिरता येते. काही काळ ते टिकते, अचानक भंग पावते, पुन्हा स्थिरता येऊ लागते. अशी आवर्तने चालू असताना आत्मस्वरूपाजवळ पोहोचता येते. आत्मस्वरूपाला पाहता पाहता साधक आत्मस्वरूपाशी ऐक्य पावतो. अद्वैतात द्वैत बुडून जाते. या ऐक्यामुळे ज्ञानाचा तृतीय नेत्र उघडला जातो. तीन लोकांची म्हणजे भू भुवा स्वाहा स्वच्छ प्रकाशात अनुभूती येते. सहस्त्राराच्या आकाशात दुसरे काही दिसणारे अभ्र जे आहे ते चित्त आहे आणि ते लय पावेल आणि विश्वरूप गगन केवळ चैतन्यानेच भरलेले राहते. तेव्हा खरी निर्मळ ब्रह्मैक्य स्थिती होते. अशी स्थिती अनेकांनी या योगाने अनुभवलेली आहे. जीव शिव ऐक्याच्या सामरस्याच्या मंदिरात ब्रह्मानंदाची दिवाळी साजरी होते. या योगाच्या शिखरावर पायाने चढायचे नाही, तर आसनावर बसूनच पाठीने शिखरावर चढायचे आहे. पाठीच्या कण्याजवळून जाणाऱ्या सुषुम्ना मार्गाने मूलाधार ते सहस्रार पर्यंत कुंडलिनी शक्ती नेईल तसे जायचे आहे. म्हणून माऊली म्हणतात, आपुले पायवरी चालिजे आपुले पाठीवरी. जो एकत्व भावनेने सर्व भूतांच्या ठिकाणी मी आहे असे व्यापकत्वाने तादात्म्य पावतो, व्यक्तिमात्राच्या अनेकत्वानं ज्याच्या अंतःकरणात तत्वतः अनेकत्व उत्पन्न होत नाही, जो केवळ सर्वत्र मीच व्यापक आहे हे जाणतो, तो आणि मी एकच आहोत. तो माझ्या ठिकाणी आणि मी त्याच्या ठिकाणी ऐक्यतेने आहोत. स्वरूपानंद महाराज म्हणतात, जैसा वस्त्रा माझी एकची निभ्रांत तंतु ओतप्रोत भरलासे, तैसे माझे रूप सर्वत्र संचले, जेणे देखियले ऐक्य बोधे. किंवा नानाविध होती अलंकार सुवर्ण साचार एकची ते. ऐसा अद्वैताचा अढळ पर्वत अंतरी स्थापित केला जेणे. ज्याचे द्वैत मावळले आणि अद्वैताच्या प्रकाशात जो वावरतोय तो मद्रूपच झालेला असतो. देहधारी तरी नव्हे तो देहाचा, तो योगी शरीरधारी असला तरी शरीराच्या तो अंकित नाही. वास्तविक हीच जीवनमुक्त स्थिती शब्दापलीकडील आहे. जो योगी आपल्याप्रमाणे सर्व भूतांना सम पाहतो तो परमश्रेष्ठ होय.
कोणतीच भेददृष्टी, सुख दुःख, गुण दोष, शुभ अशुभ त्याच्यामध्ये नसतं. माऊली म्हणतात, जया त्रैलोक्याची आघवे मी, ऐसे स्वभावे बोधा आले. त्याला लोक म्हणेनात का कुशाल देही म्हणून? लौकिक दृष्टीनं सुखदुःखी कुशाल समजोत, परी आम्हा ते ऐसी प्रतीती परब्रह्मची हा. स्वरूपानंद महाराज म्हणतात, तरी स्वतः माझी विश्व ते देखावे आणि स्वये व्हावे विश्वरूप. पार्था, समदृष्टी पलीकडे काही तुझी प्राप्ती नाही जगा माझी. साम्याची एक उपासिजे असे माऊली सांगतात. साम्य म्हणजे अभेद स्थिती. ही स्थिती शरीरात कोणाजवळ आहे? अष्टधा प्रकृती आहे, पण यापैकी कोणातही साम्य स्थिती नाही. पण शरीरात अशी एकच वस्तू आहे की ती भेदाला ओळखतच नाही, आणि ती वस्तू म्हणजे प्राण. प्राण भेद करीत नाही. प्राणामुळे संपूर्ण शरीराला चैतन्य प्राप्त होते आणि हे चैतन्य वाटत असताना तो कधीही भेदभाव करीत नाही. प्राण हे साम्याचं प्रतीक आहे. जसे हनुमंताच्या उपासनेनं शक्ती मिळते, लक्ष्मीच्या उपासनेनं धन मिळतं, तसं प्राणाच्या उपासनेनं साम्य प्राप्ती होते. साम्य म्हणजे समत्व. हेच योगाचं सार आहे. अर्जुन भगवंताला विचारतो, मधुसूदना, हा जो समत्वाचा योग आपण सांगितला तो मनाच्या चंचलतेमुळे मी अनुभवू शकत नाही. स्थिरत्वाचा अनुभव फार काळ टिकत नाही. मन चंचल असल्यामुळे एवढी थोर साम्यावस्था आम्हाला प्राप्त होणं फारच दुर्घट वाटतं. भगवान म्हणतात, तू म्हणतोस ते खरं आहे, पण वैराग्याच्या आधारानं मनाला अभ्यासाच्या रस्त्याला लावलं तर केव्हा तरी नक्की स्थिरावेल. स्वरूपानंद महाराज म्हणतात, परी वैराग्याच्या अधिष्ठाने नीट चोखाळावी वाट अभ्यासाची. ऐसा काही काळ होताची अभ्यास लाभेल तयास सुस्थिरता. देह आणि जगत यांची नावड उत्पन्न होणे हा वैराग्याचा आधार आहे. कारण यांची आसक्तीच बंधनात टाकते. आसक्ती मनात असते म्हणून मन चंचल होतं. त्या मनाला चैतन्याच्या सहवासात ठेवलं की ते तिथं रमू लागतं, स्थिर होतं. कारण या मनाचा एक चांगला गुण आहे की याला ज्याची गोडी लावावी तिथंच ते रमतं, तद्रूप होतं. म्हणून याला आपण आत्मसुखाची गोडी लावावी. हा अभ्यास चालू ठेवला तर मन चैतन्यात रमता रमता विलीन होईल.
एरवी ज्याला वैराग्य नाही आणि जो कधी अभ्यासाकडे प्रवृत्त होत नाही त्याला हे मन आवरणार नाही. नित्याच्या योगाच्या अभ्यासानं मन वळतं, परंतु जे कधीही यम नियम पाळीत नाही, वैराग्याची ज्यांना आठवणी नसते, केवळ विषयरूप जळात जे सदैव डुंबत असतात, अशा विषयासक्त मनुष्याला कधीही युक्तीची कांबी लागलीच नाही तर त्याचं मन कधीतरी स्थिर होईल का? युक्ती म्हणजे युक्त होण्याची किमया. युक्त होणं म्हणजे एकरूप होणं. ही एकरूप होण्याची किमया कुंडलिनी शक्तीत आहे. भगवंताशी युक्त होण्याची युक्ती म्हणजे कुंडलिनी. ही युक्ती सुद्धा परब्रह्म स्वरूप सद्गुरूंकडून प्राप्त व्हावी लागते. ही युक्तीची कांबी लागल्याशिवाय मनाचे अडथळे दूर होऊ शकत नाही. युक्तीची कांबी लागणे म्हणजेच नाथ संकेतीचा दंश होणे. जेव्हा दोन धातू जोडले जातात तेव्हा ते कांबीने जोडले जातात. ही जोडणी त्याच धातूनं केली जाते. लोखंडासाठी लोखंडाचा, तांब्यासाठी तांब्याचा, सोन्यासाठी सोन्याचा जोड द्यावा लागतो. तसा चैतन्याची जोडणी चैतन्याने करावी लागते. जीव चैतन्य आटणी करून शुद्ध होतो. मूळ चैतन्याला तो जोडण्याची क्रिया युक्तीच्या कांबीने म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृतीने होत असते. येथे गुरुकृपा लागते. ज्याला परमार्थाची जिज्ञासा आहे अशाला या कांबीचा स्पर्श झाला तरी त्यात अपेक्षित बदल घडून येतो. पण जो विषयातच बुडालेला आहे त्याला युक्तीची कांबी कोण लावणार आणि तो स्थिर वृत्तीचा तरी कसा होणार? म्हणून आधी युक्तीची कांबी लावून घे, साधना सुरू कर, मग नोहे कैसा. मन कसं स्थिर होत नाही ते पाहू. भगवंतांनी हमी दिली आहे. मनाच्या निग्रहाचा जो उपाय आहे तो आधी आरंभी, मग नोहे कैसा पाहो. योग साधना का लटकी आहे? ती श्रेष्ठतम आहे, ती का लटकी आहे? पण आपल्यालाच नियमित साधनेला बसायला होत नाही असं म्हण. मनाच्या चपळतेचे एवढे काय सांगतोस? योगाचे बळ अंगी जर असेल तर ते मन विचार कितीसे धावणार? आता कोठे धावे मन तुझे चरण देखील या. भगवंताकडे मनाला लावण्याची युक्ती मिळाल्यावर भगवंत अचल आहेत तेव्हा मन स्थिर होणार नाही का? अर्जुनाला हे पटलं. देवा, आजवर मला योग सामर्थ्याची माहिती नव्हती, म्हणून मी मनाला अनावर म्हटलं.
पण हे सद्गुरो, अनंत जन्मांच्या पुण्याईने आणि तुझ्या परमकृपेने आज मला या दिव्य योगाचा प्रसाद आपण दिला, मी धन्य झालो. परंतु हे स्वामीराया, एक शंका आहे. कोणी एखादा श्रद्धाभक्तीपूर्वक योगाभ्यास करीत होता, पण अभ्यासात तीव्रता नसल्याने त्याच्या शोधन क्रियेला वेळ लागत होता. असे असतानाच त्याचा आयुष्य भानू मावळला. अशा स्थितीत तो साधक दोन्हीही अंतरला, म्हणजे आत्मसिद्धिरूप मोक्षप्राप्ती तर दूरच राहिली आणि आत्मसिद्धीच्या श्रद्धायुक्त आशेनं तो प्रपंचालाही मुकला. आता पुढे त्याला कोणती गती प्राप्त होते ते सांगावं, ही विनंती आहे.